दिल में मोहब्बत है, आंखों में प्यार, दिल में मोहब्बत है, आंखों में प्यार, तुझको ही चाहा है ओ मेरे यार, तुझको ही.
हाय सगळ्यांना नमस्कार.
आपण आपण देवानं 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 वर जायचं, देवान देवान गोईंग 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 वर जायचं, गोईंग गोईंग.
मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन आजच्या ब्लॉग मध्ये. आम्ही कुठं चाललोय तुम्ही नक्की बघा. इथे बघा शिवराज बसलाय. हाय कर शिवराज. इथं ह्यांनी बसले ती. इथं आपली मुक्ता झोपली आहे सध्या. हे काय झोपते उठते चालू आहे. इथं बसलाय शंभू.
ऊ ऊ ऊ या घराचं काम लाव
कुठल्या घराचं?
मग तिथे ते
आम्ही चाललोय तावशीला देवाला. आज जत्रा आहे तावशीच्या देवाची, खंडोबाची.
या खंडोबा.
मंगळच्या बाहेर आलोय आम्ही.
दिसतंय इथंच थांब.
रस्ता छोटा आहे ना त्यामुळं.
तिकडे जाते ट्रॅक्टर.
आम्ही पोचलो मंदिराच्या ठिकाणी. आता चाललोय. चला तुम्ही बी. उन्हात चालत चाललोय आम्ही. शंभूने घेतलंय शिवराजला. ऊन खूप आहे ना त्यामुळे. बघ गर्दी किती आहे, लय गर्दी आहे देवळात. बघ किती गर्दी आहे. तर थांबलोय लाईनीला. लाईनीची बघा किती गर्दी आहे. कुठनं कुठं लाईन आहे बघा, एवढी लाईन आहे.
श्री दत्ताचं मंदिर आहे. इथं बिरुबा देवीचं मंदिर, बिरुबा देवाचं मंदिर आहे. ए या इथं बी तेवढीच गर्दी, म्हणजे लय नाही अशी थोडी आहे. चला इथं त्याने गेलं निवद दाखवायला, कारण की इथं बाया जात नाही ते आतमध्ये. जा शिवराज. सगळ्या देवाचं झालं दर्शन, आता आम्ही चाललोय जेवायला. शिवानी आमची दमली, तिला लागली भूक आता. तोंड पुस ग, तोंड पुस ग, शिमूड पुसते लय हुशार. माझं बाळ डोस दिलाय त्यामुळे तरी नाही एवढी किरकिर केली तिनं. इथं बसले ती जेवायला.
नीट खा. शिवण्या बघ कशी खाते.
गणपत पाठक, राहणार मंगळवेढा यांच्याकडून पन्नास रुपये देण्यात आले. धन्यवाद.
आता चाललोय जत्रा फिरायला. फायनली आमचं देवाचं दर्शन झालं. आता आम्ही चाललोय घरी. आता पोचलोय मंगळवेढ्यात. इथं आपली शिवण्या झोपली. इथं शिवराजनं काय काय घेतलंय दाखव रे शिवराज, पडशील.
अरे फुगा.
आणि बघा गाडी चालवत होती.
बसलाय फुगा.
तिकडे बघ, काढू तिकडे बघ. काय झालं रडायला?
फुगा.
फुगा पाहिजे म्हणतंय. घरी गेल्यावर देते म्हणलं तर फुगा फुगा करायला. बघा जत्रेतनं काय काय आणलंय ते शिवराज म्हणतंय दाखव. बघा शिवराजला आमची अशी गाडी घेतली, मस्त आहे का नाही? हा बॉल घेतलाय, हे दीदीला सेट घेतलाय पूर्ण दिल्या. आणि तिच्या हातात आहे मोबाईल. बघा कशी भांडण लागले बहीण भावाची. ए राहू दीदीला आपल्या तर. मी काय काय घेतलंय ते दाखवते. काही बॉलचं पाकिट घेतलंय पन्नास रुपयाला. बघा किती बॉल आहे ती. काय बी घ्या पन्नास रुपयाला. आणि हे बी घेतलंय पन्नास रुपयाला. सक्रात आले आता म्हणलं सक्रातीला लुटायला होईल म्हणलं म्हणून घेतली ती.
निघालाय. तुझं
आणि ही झुमके घेतली ती.
बांगड्या घेतली तिच्या.
झुमके कसे वाटतात मला कमेंट करून सांगा. मला खूप आवडले झुमके. आणि ह्या चार बांगड्याचा सेट अशा त्या छान आहे त्या, मस्त आहे त्या. आणि ही चेन घेतली अशी बदामाची. आणि शिवराजला मी किचन घेतलंय, खेळायला होईल म्हणलं. क्यूब आहे क्यूब खेळण्याचा. इथं बघा शिवण्या कशी करते. आता चला शिवण्याचे कपडे ते काढून दुसरे घालते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय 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 कर. आमच्या शिवराजला बाय करायला आवडते का? बाय.